स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा होताच भाजप आता ॲक्शन मोडवर आलंय. भाजपकडून जिल्हा निवडणूक प्रमुख आणि जिल्हा निवडणूक प्रभारी यांच्या नियुक्तीची घोषणा करण्यात आली आहे. शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये ganesh naik निवडणूक प्रभारी असणार आहेत. ठाणे शहर, ग्रामीण, कल्याण, मीरा भाईंदर, नवी मुंबईचे ganesh naik निवडणूक प्रभारी असतील. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नितेश राणे हे निवडणूक प्रभारी असणार आहेत. पुणे ग्रामीणमध्ये गणेश बिडकर यांच्यावर निवडणूक प्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आली. आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. सुशांत, खरं तर या तीन नियुक्त्या झालेल्या आहेत, सर्वाधिक चर्चा मात्र गणेश नाईकांची, कारण मागच्या काही दिवसांपासून ज्या चर्चा सुरू होत्या गणेश नाईकांना बळ दिलं जातंय शिंदेंना शह देण्यासाठी, पुन्हा एकदा त्याच चर्चा आता सुरू होतील, तसा प्रयत्न दिसतोय भाजपचा.
अगदी खरं आहे विक्रांत. आपण जर बघितलं असेल तर निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा केल्यानंतर भाजप खऱ्या अर्थानं तयारीला लागलाय. भाजपनं निवडणूक प्रभारी आणि ज्या ज्या ठिकाणी कोणाला कोणती जबाबदारी दिली याची यादी जी आहे ती भाजपकडून प्रसिद्ध करण्यात आली. स्वतः भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी स्वतःच्या एक्स पोस्टवर ही यादी जाहीर केली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने या यादीवर लक्ष टाकलं असेल तर ganesh naik गेल्या काही दिवसांपासून आपण बघितलं असेल तर ganesh naik विरुद्ध eknath shinde असा संघर्ष पाहायला मिळतोय. मग ganesh naik जनता दरबार ठाण्यामध्ये जाऊन घेतात, तेव्हापासूनच एक असं वाटत होतं की ganesh naik यांच्यावरच भाजपनं ठाण्याची जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी eknath shinde यांना शह देण्यासाठी दिल्याचं राजकीय वर्तुळात जी आहे ती चर्चा आहे. आत्ता जी यादी आहे त्यामध्ये ठाणे शहर असेल, ठाणे ग्रामीण असेल, नवी मुंबई असेल, अंबरनाथ असेल, मग तो कल्याण असेल, कल्याण डोंबिवली आपण जर बघितलं असेल तर कल्याणमध्ये खासदार आहेत श्रीकांत शिंदे, तर ठाणे एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला आहे. दुसरीकडे मीरा रोडची जबाबदारी जिथे प्रताप सरनाईक यांचं वर्चस्व आहे. ज्या ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदेची ताकद आहे त्या ठिकाणची जबाबदारी ganesh naik यांना दिलेली आहे. ganesh naik यांनी मागे जाहीर वक्तव्य देखील केलं होतं, एकनाथ शिंदेंवर टीका देखील केली होती, या निवडणुका आपल्याला स्वबळावर लढायच्या आहेत अशी भाषा देखील त्यांनी केली होती आणि त्यानंतरचा संघर्ष जो आहे तो विक्रांत सुरू झाला होता. आता या संघर्षाला आणखी फोडणी जी आहे ती मिळालेली आहे. त्याचं प्रमुख कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ganesh naik यांच्यावर जी मी नावं घेतली त्या संपूर्ण प्रभागाची जी आहे विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. ते मुख्य निवडणूक प्रभारी असणार आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे सर्वस्वी निर्णय असणार आहेत. स्वबळाची लढाई, स्वबळावर लढायचं की महायुती म्हणून लढायचं, पण जी आपल्याला माहिती मिळते ज्यानुसार ganesh naik यांच्यावर ही जबाबदारी दिली त्या त्यानुसार असं दिसतंय की ठाणे महानगरपालिका असेल किंवा नवी मुंबई महानगरपालिका असेल, या महानगरपालिका आता भाजप स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे आणि याचमुळे त्यांनी आपला हुकमी एकमत जो आहे ganesh naik यांना आता मैदानात उतरवलेला आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद सुशांत दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.